अकरा हजार मोजे ओगलेवाडी तालुका कराड जिल्हा सातारा.
सुटला सुटला कोळेकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीत एकूण सात गाड्या लढत चालू आहे. पहिला गुलालाचा मानकरी कोण होतोय? कुणाच्या नशिबात आहे गुलाल? कारण गुलाल असा तसा नाही, नशिबाची सुद्धा साथ लागते. सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. पडेला करेल करेल अभय चोडीकर आणि आर्यार कारुंडकर, पड्यार सोनी आणि आर्यार बारख्या.
दोघात
एक बैल आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय?
दोघात लढत
नवा चेहरा, नवा चेहरा आणि नवा चेहरा मिळाला.
माऊली सेठ यांच्याकडून या ठिकाणी
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे.
सोन्याला एकाने समालोचन करताना पाचशे बक्षीस आलंय.
जो जीता वही सिकंदर असणार आहे. सगळे जिंकण्यासाठी आलेत, परंतु इथं हार आणि जीत आहे. कोण होतोय तिसरा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली, निर्वाद वर्चस्व पटकावलं.
स्वामी आणि.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला. अतिशय सुंदर.